ओव्हरकम सर नंबर
हॅलो, नमस्कार. आमचे सन्माननीय मित्र, ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, त्यांचं काम तर खूपच मोठं आहे, परंतु त्यांनी कायम मित्र म्हणून ज्यांनी मला वागणूक दिली अशा आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राजेशजी पांडे, ज्यांच्या बरोबर मी किंवा ज्यांच्या छत्रछायेखाली मी होमिओपॅथीत लहानाचा मोठा झालो, अशा व्यक्तीमध्ये doctor Kavishwar, doctor P Y Kulkarni आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर अरुणजी भस्मे.
सर तुमचा नंबर सांगा.
आणि त्या अरुणजी भस्मेंनी ज्यांनी मला एक संस्थात्मक पाया कसा असावा आणि कसं सर्वांना बरोबर घेऊन जावं हे शिकवलं, ते डॉक्टर अरुणजी भस्मे, माझे वर्गमित्र व सहकारी डॉक्टर सोमनाथ, महाराष्ट्र होमिओपॅथी परिषदेचे माजी सदस्य व प्रशासक डॉक्टर सोमनाथ गोसावी, यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला, जे खरोखर अभिनंदनास आणि कौतुकास पात्र आहेत असे डॉक्टर बाळकृष्ण गायकवाड, इतर सर्व सन्माननीय सदस्य, आजचे सत्कारमूर्ती आणि मित्र, मी आज माझी प्रकृती फारशी बरी नाही, आपल्या सर्वांना विदित आहे, जास्त वेळ घेणार नाही, मी काहीच बोलत नाही, कारण आमचं सर्वांचं होमिओपॅथिकच्या क्षेत्रात आम्ही जे एकत्रित काम करतो, मग इंदुलकर मॅडम असतील, भस्मे सर असतील, गोसावी असतील, मी असेल किंवा नितीन गावडे असतील किंवा प्रतीक तांबे असतील, यांचं सर्वांचं काम प्रत्येकाला आपणाला माहिती आहे.
फोटो फोटो पाठवा तुझा फोटो डायरेक्ट डायरेक्ट समोर काढला. पाठव मला पाठवणार. त्या दिवशी मी पाठवलेला सरांनी काढला. आता व्हॉट्सअपवर. काढलाय तो पाठव.
मी आज डॉक्टर म्हणजे डॉक्टर नसूनही डॉक्टरांच्यापेक्षा जास्त ज्यांचं याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे अशा राजेशजींचा ॲक्च्युअली कॉन्ट्रीब्युशनबद्दल बोलतो. आता साधारणतः बाळकृष्णाने किंवा सोनाने सांगितलं की बाबा त्यांनी आपल्याला कोर्स चालू करायला मदत केली केली. मित्रांनो, एखादं काम नव्याने तयार करणं हे कदाचित सोपं आहे, पण मोडतोड का झालेलं काम नीट पद्धतीने तयार करून ते पुढं नेणं हे खूप अवघड काम आहे आणि हे काम करणारा हा अवधी आहे. कसं ते सांगतो, दोन हजार चौदा मध्ये ऍक्ट झाला, भस्मे सरांच्या प्रयत्नाने विद्यापीठामध्ये त्याचा कोर्स झाला, परंतु तत्कालीन कुल कुलगुरूंच्या काही हट्टाग्रहामुळं हा कोर्स गर्भावस्थेतच कसा मरेल, म्हणजे होमिओपॅथिक डॉक्टरला त्याचा फारसा उपयोग होणार नाही अशा पद्धतीची संरचना केली. ज्यांनी कमिटीमध्ये भरपूर विरोध केला, अकॅडमिक काउन्सिलमध्ये केला, पण कुलगुरू त्याच्यावर ठाम राहिले की हा एक वर्षाचा कोर्स रोज पाच दिवस, म्हणजे आठवड्याचे पाच दिवस रोज पाच तास, म्हणजे तुम्ही एक वर्ष तुमच्या दवाखान्याला कुलूप लावायचं आणि तिथं जाऊन हा कोर्स करायचा आणि तुम्ही परत येईपर्यंत तुमच्या शेजारी चार स्पर्धक तयार झालेले असणार, तुमचं रेप्युटेशन खराब झालेलं असणार, कोण करणार हा कोर्स. अशा वेळेस डॉक्टर संदीप बुटाला, जे पुण्यात आपल्या सगळ्यांना माहिती असतील, अत्यंत ज्येष्ठ भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, आणि इंदुलकर मॅडम आणि मी, आम्ही दोन वेळा तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री तावडे साहेबांना भेटलो. साहेब म्हटले हे असं असं आहे, अरे करू करू म्हणायचे, काय हे करायचं. मग एकदा तत्कालीन विरोधी पक्षनेते अजितदादा पवार आणि तावडे साहेबांची भेट झाली, त्याच्यात त्यांची चर्चा झाली, आम्ही होतो. मग तावडे साहेबांनी तातडीने निर्णय घेतला, नाही हे जर आपल्याला करायचं आहे. त्यांनी एक बैठक बोलवली तीनच दिवसामध्ये, आणि त्या बैठकीमध्ये राजेशजी आणि त्यांचे वैद्यकीय विकास मंचमधले सहकारी आशुतोष गुप्ता यांना सांगितलं, हे नीटपणे सरकारने जे ठरवलं त्याप्रमाणे व्हायला पाहिजे, ही तुमची जबाबदारी. कसं अकॅडमिक काउन्सिलच्या मेंबर्सना कॉन्टॅक्ट करायचं, विद्यापीठाच्या कुलगुरूंना काय करायचं, रजिस्टरना काय करायचं, रजिस्टर आणि ते मिटिंगला होते. आणि त्या पद्धतीने ज्या अकॅडमिक काउन्सिलमध्ये ॲक्च्युअली ॲलोपॅथिक म्हणजे थोडक्यात I am एच्याच मेंबर्सचं बहुसंख्यता आहे, पण त्यांनाही वळवून आणि आयुषचे जे आयुर्वेद आणि होमिओपॅथीचे लोक आहेत त्यांच्या सगळ्या माध्यमातून एक मताने जो कोर्स तुम्ही केला तो कोर्स अस्तित्वात आला. म्हणजे दोन दिवस आठवड्यातनं, पाच दिवस रोज, आणि त्यामुळं आज तो कोर्स तुम्ही करू शकला. हे फार मोठं आमच्या सगळ्यांच्यापेक्षा फार मोठं काम आहे, कारण आम्ही सगळं केलं पण तुमच्या पदरात काहीच पडलं नसतं तर त्याचा काय उपयोग होता. त्यामुळं सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये राजेशजींचं कौतुक करावं किंवा त्यांचे आभार मानावे, एवढीच माझी विनंती. की हे आज मला जवळजवळ दहा वर्षांनी ही संधी मिळाली की हे काम तुम्हाला तुमच्या समोर आणण्याचं. मला, कारण मी फारसा जाहीर कार्यक्रमात गेल्या दहा वर्षात नव्हतोही आणि कधी विषयही आला नाही, परंतु आज योग असा आला की राजेशजींच्या स्वतःच्या उपस्थितीमध्ये मला त्यांचं योगदान काय आहे हे स्पष्ट सविस्तरपणे आपल्याला सांगता आलं. आणि खरोखर राजेशजी, होमिओपॅथिक फॅकल्टी तुमची अत्यंत कृतज्ञ. मग याच्या आधीच राजेशजींच्याच नेतृत्वाखाली असं म्हणूयात आपण, कारण वैद्यकीय विकास मंचचे ते प्रभारी होते. वैद्यकीय विकास मंच पॅनल दिलं, काउन्सिल निवडून आली, त्याच्यामध्ये बाळकृष्ण असेल, गोसावी असेल, गोसावी नॉमिनेटेड मेंबर आले गव्हर्नमेंटचे, नितीन गावडे असतील, भालचंद्र ठाकरे असतील, हे सगळे समविचार राज राजकुमार पाटील असतील आणि भस्मे सरांचं नेतृत्व आणि राजेशजींचं मार्गदर्शन याच्यामध्ये पाच वर्ष कामकाज झालं. यांनी थोडक्यात उल्लेख केला की कोर्ट केस वगैरे त्या गोष्टीमध्ये काही गोष्टी गेल्या केल्या, ठीक आहे. आता आपण सगळ्या गोष्टी मार्गी लावलेल्या आहेत. आपल्याला सरकारचं भरभक्कम साथ आहे, मुख्यमंत्र्यांची साथ आहे, उपमुख्यमंत्र्यांची साथ आहे, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांची साथ आहे.
कोर्टाचा आता शेवटच्या टप्प्यामध्ये गोष्टी आहेत, त्याही आपण शंभर टक्के जिंकूया आणि तुमचा प्रश्न तर सुटेल. पण ह्या निमित्ताने मला एकच सांगायचं आहे की ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करणाऱ्यांसाठी C C M P course ही संकल्पना मनातनं काढून टाका. हा C C M P course करणाऱ्यांना होमिओपॅथिक प्रॅक्टिस करण्यात किती सुलभता येते हे तुम्ही होमिओपॅथिक प्रॅक्टिस करणारे ज्यांनी विचारले त्यांना त्यांना विचारा. हा एक सर्वांग परिपूर्ण डॉक्टर की जो समाजाच्या प्रत्येक घटकाला आवश्यक तिथं आवश्यक ती सुविधा देऊ शकेल अशा पद्धतीने डिझाईन केलेला कोर्स आहे आणि हा न होतो न भविष्यती अशा पद्धतीचा कोर्स आहे. त्याच्यामुळं आपण अजिबात असं म्हणू नका. आणि मला कल्पना आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष होमिओपॅथी किंवा होमिओपॅथिक प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांच्या हिताकडं थोडंसं दुर्लक्ष झालं. दुर्लक्ष झालं असं म्हणता येणार नाही, पण त्यांना सेकंडरी व्हॅल्यू दिली. परंतु आता एकदा हे कोर्टाचं हे झाल्यानंतर आम्ही सर्वच जण त्याच्या मागं लागू, राजेशजींना घेऊन परत मुख्यमंत्र्यांकडे जाऊ. महाराष्ट्राच्या होमिओपॅथिक सल्लागार समितीने एक चांगला प्लॅन दिलेला आहे गव्हर्नमेंटला की ज्याच्यामध्ये पब्लिक हेल्थमध्ये होमिओपॅथी कशी आणता येईल, त्याचे सेवा प्रवेश नियम, त्याची इन्व्हेस्टमेंट, हे सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये दिलेल्या आहेत. किंवा तात्कालिक इमिजिएटली सी एच ओ किंवा एकशे आठ ह्याच्यामध्ये निदान सुरुवातीला या सी सी एम पीवाल्यांना कसंही करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या सहा महिन्यामध्ये डॉक्टर बसमे सर असतील, डॉक्टर इंदुलकर मॅडम असतील, मी असेल, गोसावी असतील, बाळकृष्ण असेल, कारण नव्या दाम्याचं आता काम करणारे बाळकृष्ण गायकवाड, भालचंद्र ठाकरे, नितीन गावडे ही नव्या दामाची लोक आहेत. यांच्याकडनं आमच्यापेक्षा जास्त अपेक्षा आहे, तर यांच्याकडनं आम्ही हे करूयात. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये राजेशजी आता खूप व्यस्त झालेले आहेत, तरी पण त्यांच्या मागं लागून त्यांच्या थोडक्यात असं म्हणायला नाही पाहिजे, पण मानगुटीवर बसून हे काम मी करून घेईल हे शंभर टक्के मी तुम्हाला आश्वस्त करतो. आज या ठिकाणी मला तुम्ही बोलवलं, माझा सन्मान केला आणि मला दोन शब्द बोलायची आणि विशेषतः राजेशजींचं कार्य उजागर करण्याची जी संधी दिली त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.